नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या शनिवारच्या भागात आपण पाहिलंच असेल की टास्क दरम्यान निक्की आणि आर्या यांच्यामध्ये झालेल्या वादावादीमुळे आणि आर्याने निक्कीला चापट मारल्यामुळे आर्याला बिग बॉसच्या घरातून काढून टाकण्यात आले आहे. बिग बॉस बघणाऱ्या आर्याच्या फॅन्सने संताप व्यक्त केला आहे आणि बिग बॉसला बायस म्हणत आहेत. सगळे नेटकरी म्हणतायत की बिग बॉसला जेव्हा निक्की आर्याला धक्काबुक्की करते, नखं मारते ते दिसलं नाही का? आणि आता आर्याला घराबाहेर काढण्याची शिक्षा का? प्रेक्षकांचे म्हणणे आहे की बिग बॉस निक्कीच्या बाजूने बोलत आहेत आणि आर्याला वाईल्ड कार्ड एंट्री द्यावी अशी प्रेक्षकांची मागणी आहे. मग खरंच तुम्हाला वाटतं का आर्याची बिग बॉसच्या घरात परत एंट्री होणार का? तुम्हाला काय वाटतं, बिग बॉसचा हा निर्णय चूक आहे का बरोबर आहे? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.